आत्तापर्यंत साऊथ स्टाईलमध्ये बघायचं आहे, दबंग स्टाईल बघायचं तर घ्या ना. आता आपण आपल्याच मातीतला, आपल्या भाषेतला त्या स्टाईलचा सिनेमा घेऊन आलो आहे. सो समितचा हा जो एक मुद्दा होता ना की मला ना आत्तापर्यंत जो santosh juvekar दिसलाय ना, मला त्याच्याविषयी काहीतरी वेगळा दाखवायचा आहे. थोडं बजेट असा सिनेमा बघायचा असेल ना, लोकांना जर थिएटरमध्ये आणायचा असेल ना, तर तुम्हाला तसं करेक्ट उत्तम पॅकेजिंग केलंच पाहिजे. मी जेव्हा हे स्क्रिप्ट ऐकवली, रोल ऐकला आणि जेव्हा त्यांनी मला जेव्हा सांगितलं ना केस काढ, तेव्हा मी आधी नाही म्हणालो होतो. दोन एक दिवस मी नव्हतोच, तयारच नव्हतो. रिस्क उचललीच पाहिजे. जर तुम्ही पेरलंच नाही तर उगवणार कुठून? ranti हा ट्रेंड मेकर होईल, कारण उद्या मराठीत पुन्हा कुठला ॲक्शन पट बनवायचा असेल ना, तर मग इथे रानटीशी थोडीशी कंपॅरिझन नक्की होईल.
हम्म. नमस्कार, Mitramhane Limeliteमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि सध्या चर्चेत असणारा सिनेमा तो म्हणजे ranti आणि आपण गप्पा मारतोय santosh juvekar बरोबर. हॅलो.
नमस्कार. नमस्कार.
सध्या जे सिनेमे येत आहेत मराठीमध्ये, तर रानटीचा जो ट्रेलर पाहिला तर खूप वेगळ्या जॉनरचा, कॅमेराचे खेळ आहेत, व्हिज्युअल्स वगैरे दिसतात. तर हा एक ब्रेक ठरेल का Marathi सिनेमासाठी?
शंभर टक्के ठरेल. म्हणजे स आपण म्हणतोय किंवा रादर ते होतंय की Marathi चित्रपटसृष्टी बदलते, काट टाकते किंवा अपग्रेड होते, तर त्याच प्रक्रियेत ranti एक वेगळा ट्रेंड आणते. म्हणजे एका ठिकाणी शरद फार छान बोलला होता की नुसतं आपण कधी कधी भातच देतो, नुसता भात खाल्ला तर मजा नाही येत ना, मग त्याला थोडी फोडणी दिली किंवा मग नंतर त्याची अंडा बिर्याणी केली किंवा चिकन बिर्याणी केली, तर मग ते शाही दम बिर्याणी. सो मला वाटतं की हा सिनेमा ज्या पद्धतीने बनवला आहे किंवा आता तो बनवण्याचा विचार समितनी केला होता, आमचा दिग्दर्शक, आणि कथा ऋषिकेश कोळींनी लिहिली आहे. आणि ही स्टोरी समित आणि शरद दोघं गेले काही वर्ष ही ही अशी करूया, आणि त्यांच्या डोक्यात हे पिक्चर क्लिअर होतं समितच्या की त्याला हे असंच करायचं आहे.
बरं.
त्यामुळे निर्माते जे भेटत होते ते तिथपर्यंत त्यांची पोच नव्हती की तेवढं ते झेलू शकत नव्हते. पण जेव्हा पुनीत सर, पुनीत बालन सर ना जेव्हा ही कथा ऐकवली आणि त्या क्षणी पुनीत सरांनी एक्सेप्ट केली की आपण ही करूया, आणि अशा तऱ्हेने मग एक नवीन ट्रेंड बनवायची प्रक्रिया सुरू झाली ranti. आणि मग जेव्हा कास्टिंग माझं ज मला समितनी सांगितली ही स्टोरी, तेव्हा त्यांनी एकतर तो फार समित म्हणजे त्याला आमचा ranti आमचा मित्रच आहे तो, पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असतं. तर त्यांनी मला सांगितलं, मी बोललो मस्त आहे करूया. म्हणलं तू बाल निकाल दे. मला म्हणलं तू केस काढले. आता त्या विषयावर आपण नंतर येऊ, पण तू म्हणतेस ते खरंच आहे की ranti हा ट्रेंड मेकर होईल, कारण उद्या मराठीत पुन्हा कुठला ॲक्शन पट बनवायचा असेल ना, तर मग इथे रानटीशी थोडीशी कंपॅरिझन नक्की होईल किंवा ranti स्टाईल होना चाहिए.
हम्म. ओके. तुझ्या कॅरेक्टरबद्दल पहिल्यांदा, आणि मल्टीस्टार आहे या सिनेमामध्ये, तर असं असताना हा सिनेमा घेण्याचं कारण काय?
मला आता जरी मी इथे लीड नाही आहे किंवा मी सेकंड लीड म्हण किंवा प्रायमरी एक रोल आहे, पण मला ते कॅरेक्टर फार महत्त्वाचं आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की भूमिका कुठली लहान मोठी नसतेच किंवा ही छोटी भूमिका आहे, ही हा मेन रोल आहे, असं काही नसतं. जरी एखादा प्रोटोगॉनिस्ट असला तर तो एकटा असून चालत नाही ना, आहे का नाही? म्हणजे एक एक्का होऊन काही चालत नाही ना, त्याला दोन एक्के लागतात तेव्हा तो ट्राय होतो. सो इतर कलाकारांची पण गरज लागते चांगल्या, तेव्हा ते जे कॅरेक्टर आहे ना ते फार चांगलं होतं, फार पॉवरफुल आहे बाला कॅरेक्टर. पाताळपुरात जन्माला आलेला पाताळपुरातच मरतो. आणि is a main support of protagonist. आणि हा तो लुक अर्थात मी तुला सांगू ना, तेव्हा त्यांनी मला टक्कल करायला सांगितलं ना समित.
चर्चेत आहेस तू चांगल्या अर्थाने. केलं होतं पूर्ण.
हो मी आणि एकतर समितच्या आमच्या सगळ्यांच्याच दुर्दैवाने समितचा ॲक्सिडेंट झाला आणि एका शेड्यूलमध्ये गॅप म्हणजे खूप गॅप पडला, सात आठ महिने गेले. तेव्हा माझे केस वाढले होते. मग साहेब आमचे परत आले, डेमन is back, <laughs> आणि म्हणाला मी शूटिंग करते संत्या, तो मला क्या फिर निकाल दे बाल वापस. पण पण त्या लुकचं जे काय बरेच जण म्हणतात की तू त्याग केला आहेस केसांचा वगैरे, तर जे काय सो कॉल्ड त्याग वगैरे, मी त्याला त्याग वगैरे म्हणत नाही, पण जर झाला असेल ज्या कारणामुळे आज त्या कारणामुळे आज ते कारण सत्कारणी लागलं आहे. कारण हा सिनेमा झाल्यानंतर आज जेव्हा लोक जेव्हा विचारतात किंवा बोलतात ना की संत्या काहीतरी वेगळा दिसतोय, जरी आधी ओळखलंच नाही तुला. सो समितचा हा जो एक मुद्दा होता ना की मला ना आत्तापर्यंत जो santosh juvekar दिसलाय ना, मला त्याच्याविषयी काहीतरी वेगळा दाखवायचा आहे की लोकांनी अरे ही संत्या आहे, आणि ते तसं होतं आहे. आणि ॲप्रिशिएट करतात लोक ट्रेलर बघून आणि लुक बघून. बाकी आता सिनेमा तर रिलीज होईलच तेव्हा I am sure.
Marathi अभिनेत्यांना त्या पद्धतीचा चान्स मिळत नाही का मग? म्हणजे आता हा जो जॉनर आहे ना हा खूप वेगळा आहे आणि इतर म्हणजे कौटुंबिक आणि असे जे सिनेमे येतात, तर तू म्हणजे तू जे म्हणालास आता की आत्तापर्यंत असा संतोष कोणी पाहिला नव्हता, मग हा चान्स आधी मिळायला हवा होता का तुला असा, किंवा इन जनरल Marathi अभिनेत्यांवर अशी रिस्क कोणी घेत नाही असं वाटतं का?
हो बरोबर, मराठीत तरी अजून घेतली नाही कोणी. म्हणजे काही जणांनी केले सिनेमे, प्रयत्न केलेत, मी असं नाही म्हणत की झालाच नाही, प्रयत्न केलेत, पण अर्थात आपल्या Marathi सिनेमाचं बजेट बघता, कारण आपण जर साऊथची त्याचं कम्पॅरिझन, अरे साऊथ स्टाईल सिनेमा का नाही होत मराठीत, तर तेव्हा त्याचं बजेट पण बघ बघायला हवं ना. पण आज ती संकल्पना हळूहळू पुसली जाणार आहे की आता बजेट वाढवायची गरज आहे. एवढं बजेट असा सिनेमा बघायचा असेल ना, लोकांना जर थिएटरमध्ये आणायचं असेल ना, तर तुम्हाला तसं करेक्ट उत्तम पॅकेजिंग केलंच पाहिजे, तरच लोक येतील.
ओके.
त्यांना अट्रॅक्ट करायला तसं ते solid grandeur larger than life दाखवायलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि Marathi कलाकारांना संधी मिळत नाही हा तर मुद्दा मी म्हणालो की हो मराठीत तरी नाही मिळाली, पण मी आधी झेंडा, मोर्या किंवा हे सिनेमे मी केलेत किंवा रिंगा रिंगा केला आहे, त्यामुळे माझी राकट रफटफ इमेज ही आहेच.
हम्म, हम्म, हम्म.
पण मला असं वाटतं की समितनी या सिनेमा थ्रू माझ्यातल्या त्या कलाकाराला किंवा माझ्यातल्या त्या इमेजला करेक्ट वापरलं आहे या सिनेमासाठी, चांगला एक्सप्लोअर केला असं मला वाटतं.
Okay okay. आणि डिरेक्शन लेखन याच्याबद्दल काय सांगशील, किंवा जे मल्टीस्टार आहे त्यांच्याबरोबर काम करताना का काय?
अर्थात मी जेव्हा हे स्क्रिप्ट ऐकवली, रोल ऐकला आणि जेव्हा त्यांनी मला जेव्हा सांगितलं ना केस काढ, तेव्हा मी आधी नाही म्हणालो होतो. दोन एक दिवस मी नव्हतोच, तयारच नव्हतो. पण नंतर मी खूप विचार केला की एकतर समित त्यांनी वेळोवेळीच त्यांनी सिद्ध केलं आहे की तो काय लेवलचा टेक्निशियन आहे, डिरेक्टर आहे. कारण त्यांनी अनेक वेगवेगळ्या धाटणीतले वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे दिलेत, वेबसिरीज दिलेत आणि पुन्हा आता हा एक वेगळाच सिनेमा तो करतोय. आणि त्यात ज्या कलाकारांसोबत मला काम करण्याची संधी मिळणार आहे ते कलाकार ज्यांच्यासोबत मी माझी मैत्री आहे पण मी आत्तापर्यंत काम कधी केलं नव्हतं, त्यातल्या फक्त एका कलाकाराबरोबर मी काम केलं आहे, ते म्हणजे नागेश भोसले. आम्ही धारावी बँकमध्ये सुद्धा आम्ही बाप मुलं मुलाचा रोल होता आमचा दोघांचा. पण आणि मग ही जी प्रोसेस होणार होती ना सिनेमा बनवण्याची, म्हणजे ह्याच्यात सिनेमा बनवणं म्हणजे त्याचं विजन काय, म्हणजे यार करते कुछ तो अलग होने वाला है, काहीतरी वेगळं होणार आहे आणि हा एक वेगळा ट्रेंड होईल. आणि मग हा जर ट्रेंड झाला या सिनेमापासून तर या प या ट्रेंडचा मी एक भाग असेल. सो मला I want to be part of this trend. आणि उत्तम रोल होता, सगळं उत्तम होतं, निर्माता आहे पाठीशी एवढा मोठा, म्हटलं हे उत्तमच होणार आहे. सो ॲक्सेप्ट केलं मी आणि मजा आली. शरद तर माझा आम्ही ओळखत होतो एकमेकाला, मित्र होत चांगले. आणि शरदचं तर मी काम पाहिलं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, is very good actor. म्हणजे त्याचा आवाज, म्हणजे मला म्हणतात ना की देवाने त्याला करेक्ट अभिनेता म्हणूनच बनवून पाठवलं आहे, त्याला करेक्ट ती पर्सनॅलिटी, तो आवाज, आणि is very good actor. Sanjay Narvekar उत्तम मित्र आणि उत्तम अभिनेता, नागेश दादा, नागेश भोसले, ज जयवंत वाडकर, सुशांत आहे, हितेश भोजराज याच्याबरोबर मी आम्ही धारावी बँकमध्ये एकत्र काम केलं आहे, जो पहिल्यांदा मराठीत सिनेमा करतोय. सावनी श्रीवास्तव, जी साऊथमध्ये तिने खूप सिनेमे केलेत, ती साऊथमध्ये तिकडची ॲक्ट्रेस आहे, ती पहिल्यांदा मराठीत आली. मी मला सा आत्तापर्यंत साऊथचे आपल्याकडचे ॲक्टर साऊथमध्ये जाऊन काम करत होते, आपण साऊथमधली एक ॲक्ट्रेस मराठीत आणली आहे. सो खूप मजा आली काम करताना. आणि समित असताना मला फार काही टेन्शनच नाही, मी विचार करायची गरज नाही, फक्त ये कर, ओके. So I enjoyed.
तू मगाशी जसं म्हणालास की हा सिनेमा करताना निर्मात्यांची तेवढी ती पोहोच नव्हती, तर अशी कारणं काय असतील याच्या मागे की म्हणजे इतका चांगला सिनेमा व्हिज्युअली चांगलं खेळता येतं?
बऱ्याच वेळेला ना आपल्याकडे एक थोडंसं ना आत्तापर्यंत माझ्याही मनात होतं सर आपल्याला Marathi सिनेमा का चालत नाही यार, म्हणजे एवढं इन्व्हेस्ट करतात त्याचं रिटर्न कधी येणार, रिटर्न. पण या सिनेमा केल्यानंतर मला खूप प्रकर्षाने जाणवलं, नाही बॉस, अगर आपल्याला बिझनेसमध्ये टॉपला जायचं आहे ना तर रिस्क उठाना पडेगा, रिस्क उचललीच पाहिजे. जर तुम्ही पेरलंच नाही तर उगवणार कुठून? तुम्ही तुमच्याकडे दहा एकर शे शेती दिली आहे आणि तुम्ही त्याच्यात फक्त एकच गुंठाचं दा बियाणं पेरलं तर अख्खी दहा एकर थोडं भरणार आहे. तुम्हाला ते पूर्ण भरायला पाहिजे ना, त्याचं पॅकेजिंग चांगलं केलं पाहिजे. म्हणजे चांगलं उदाहरण आहे, शरदनी दिलं होतं की सैराट हा सिनेमा, त्याची जर स्टोरी बघाल तर ती किती बेसिक होती.
एक बेसिक रूट लेवलची स्टोरी होती, पण जेव्हा ती तयार केली, त्याला तयार अजय अतुलचं म्युझिक आलं, त्याला एक म्युझिकल अँगल छान दिला.
हं. प्रोजेक्शन.
मग सैराट केल्यानंतर मग त्याचं म्युझिक बाहेर परदेशात केलं गेलं, त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग ते असं मोठं केलं ना, म्हणजे तेवढे ते टाकले पैसे, म्हणजे त्याचं ती काय बजेटमध्ये झाली असती, पण ती काय बजेटमध्ये झाली आणि मग त्याचा प्रॉफिट काय झाला, मग लोकं कशी अट्रॅक्ट झाली. मला वाटतं ह्या एक प्रोजेक्ट आणल्यानंतर तुम्ही फक्त प्रोजेक्टचा विचार करू नका, ते प्रोजेक्ट नंतर त्याचं कसं एनहान्स करायचं आहे, त्याला कसं एक्सपांड करायचं आहे, त्याला कसे झालर डॉलर जे काय आपण काय म्हणतो त्याला गार्निशिंग करतो ना का प्लेटवर, तर ते गार्निशिंग उत्तम केलं तरच ती प्लेट छान दिसणार आहे, तेव्हा ती लोकं त्याला डिमांड येणार आहे.
हं, हं, हं.
सो मला वाटतं की सिनेमा करताना या गोष्टीचा विचार करणं फार गरजेचं आहे. सो मला वाटतं रानटीनी ही संकल्पना जी आधी होती लोकांची की Marathi सिनेमा चालत नाही रे, त्याच्यातनं काय मजा नाही, रिटर्न्स नाही, नाही बस तुम्ही करा ना, हिंमत दाखवा. मी तर म्हणतो की आत्ता कन्नड फिल्म्स किंवा मल्याळम आपल्या मराठीपेक्षा खाली होती इंडस्ट्री, आज कुठल्या लेवल अडीचशे अडीचशे करोडचे फिल्म्स होतात त्यांचे बिझनेस.
हो, हो, हो.
म्हणजे कोणीतरी उचल घेतलीच पाहिजे ना, तरच होणार आहे. सो बघूया, आम्ही आमची अपेक्षा आहे, प्रयत्न आहेत की उचल आम्ही घेतलेली आहे, आता आम्ही लोग ते कारवा बनता गया तसं होईल.
हे आता सिनेमा झाला, सगळं छान झालं, पण आता प्रेक्षकांनी नेमकं काय केलं पाहिजे?
काय प्रेक्षकांनी एवढंच केलं पाहिजे की थिएटरमध्ये या आणि सिनेमा बघा.
किंवा ती मानसिकता कशी बदलली पाहिजे? हिंदीमध्ये असं आलं तर आपण जातोच, पण आता मराठीमध्ये आलाय तर ती बदलली कशी पाहिजे?
हां हां मग ती एक तर लोकांना ना आवड निर्माण करणं फार गरजेचं आहे. लोकांना आवड निर्माण कोणी केली? आपणच केली ना. म्हणजे बरेच जण अरे वो वो चलता है, नाही नाही ते ठरवतात ना. मग आपण जर सिनेमा काय आहे म्हणजे काही सिरियल सिरियल ही लोकांचा विचार करून बनवली जाते की लोकांना काय आवडतं. सिनेमा तसं नाही आहे. सिनेमा दिग्दर्शकाचं विजन आहे, त्याचं मीडियम आहे, लेखकाचं मीडियम आहे, है ना.
बरोबर, बरोबर.
म्हणजे मला गोष्ट सांगायची, जशी आजी मला आपल्याला आजी किंवा माझी आजी रात्री झोपताना आजी एक गोष्ट सांगणार, मग कुठली सांग सांगू तुला, मग ती मला भूताची सांगणार, पण ती आधी सांगितलेलीच असते, ती आजीने ठरवून मला आधी सांगितलेली असते, मग मला ती आवडते, मग ती परत आजीला मी आठवण करतो ती सांगणार.
अच्छा.
सो मला वाटतं ती आवड आपण निर्माण करणं गरजेचं आहे की से लोकांना चॉईस काय हवा आहे तो आपण द्यायला हवा, ही जबाबदारी आपली आहे. मग लोकांनी यायला हवं, ही जबाबदारी त्यांची आहे. की तुम्हाला तुम्हाला हवं होतं ना साऊथ स्टाईल सिनेमा, किंवा मला फेसबुकवर बरेच जण बोलायचे माझ्या ज्या कामाचे चाहते आहेत काही लोक मित्र, की संत्या यार तुला ना साऊथ स्टाईल ॲक्शन बघायची यार तुझी, तुला ना दबंग स्टाईलमध्ये बघायचं आहे. मग आत्तापर्यंत साऊथ स्टाईलमध्ये बघायचं आहे, दबंग स्टाईल बघायचं तर घ्या ना, आता आपण आपल्याच मातीतला आपल्या भाषेतला त्या स्टाईलचा सिनेमा घेऊन आलो आहे, बघा हा मोठा करा, याच्यापेक्षा आणखीन मोठे सिनेमे होतील जर तुम्ही सपोर्ट केलात तर प्रेक्षकांनी.
बरोबर. तुझा टेकअवे काय आहे या सिनेमातला, की खूप वेगळा आहे पर्सनली सुद्धा आणि एक अभिनेता म्हणून सुद्धा?
नाही, एक तर पर्सनली एक santosh juvekar एक ॲक्टर म्हणून I am very much satisfied की मला एक उत्तम सिनेमा करायला मिळाला, उत्तम रोल पुन्हा एकदा करायला मिळाला, पुन्हा एकदा उत्तम सिनेमा करायला मिळाला आणि पुन्हा एकदा माझ्या आवडत्या दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळालं. आणि एक ॲक्शन जो मी म्हणतो की ट्रेंड बनेल या सिनेमात, ही खात्री आहे मला, तर त्या ट्रेंडचा एक मी पार्ट होईल. हे एक ॲज अन Marathi कलाकार, या Marathi चित्रपटसृष्टीतला एक कलाकार म्हणून याचा मला खूप अभिमान वाटतो, कौतुक वाटतंय स्वतःबद्दल.
ओके. ओके, तर खूप खूप thank you, Tu आलास आणि बोलला.
Thank you so much.
तर बावीस नोव्हेंबरला हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
Thank you.